आंबवण करून त्याला मस्ती येईल. हा.
बाला.
आंबवण करून त्याला मस्ती येईल. हा.
मगाशी आंबवण खाल्ला ना त्याने.
नाही अरे.
म्हणून जास्त आंबा नको याला. थांब.
<laughs> नाही, असू दे, खाऊ दे, चालेल चालेल.
बैलाला पाठी नाकल येऊ दे.
दादा जास्त आंबवण करायला की त्रास देईल.
आज दोन दिवस लोट लोटूसोबत धरलेले होते आपण.
ती आहे ना, कुठं नाही जायची, ये. घराकडे येईल ते तिला हे करू.
बघतोय बघ आता.
दोन दिवस लोटूसोबत धरलेले होते, आता ह्याच्यासोबत धरायचे, बालासोबत. तू पण खाली जातेस ना आता?
म्हणजे काय? <laughs> पप्पा आल्यावर चालायला लागला पुढं.
म्हणजे.
लोटूसोबत दोन दिवस धरलेली होती, आता बाला बालासोबत नेतो खाली धरायला. बघूया चालतो का.
तिकडे नाही पळशील, इकडे पळशील. नाही मारणार.
अरे माझीच नाही तो.
लांब नको राहशील, इकडे येशील.
दे इकडे आता माझ्याकडे, दे इकडे.
फिरव फिरव त्याला. हे हे पुढे.
उड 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 उड. शिंग्यांना नाही धरायचं असं म्हणतात ना?
मम्मी, मम्मी कसं वाटतं तुला तिसरा दिवस?
लांब बसशील.
फोटो काढू का?
पप्पा ना पप्पा ना तुम्हाला कसं वाटतं तिसरा दिवस? दादू, आज सेमी फायनल आहे, सेमी फायनल आहे आज छोट्या बैलाच्या आपल्या.
सेमी फायनल.
आज जर तो चालला बालासोबत तर चाललाच तो.
तर बालासोबत नाही चाललं ना, आता हे चाललं तर.
हो, आज जर त्यांनी प परीक्षा पास झाला पप्पा, आज जर तो परीक्षा पास झाला, आयुष्याची सगळी परीक्षा पास झाला.
व्हिडिओत काहीतरी वेगळाच बोलतो. हा. हो हो.
झालं की मग सोनीला हा?
आता याला घातले.
हम्म.
तुम्ही झाले पेरणी?
झाली
हा,
गायला लागतात काय
झाली. कुठे जातोय?
काय नाही धरत, करतात काय काय ठिकाणी.
एवढी अं, मस्ती करतात त्यांच्याशी.
दोन दिवस आम्ही लोट <coughs> दोन दिवस आम्ही लोटूसोबत धरलेली होती, पण आज बालासोबत ट्राय करतो.
नुसतं पाय.
त्याला नांगर की बालासोबतच करायचे, कारण लोटूला आराम द्यायचा आहे ना. आजचा तिसरा दिवस आहे, बघूया. बालासोबत चालला तर मग मस्त आहे.
चालणार तो.
आजचा दिवस खूप महत्वाचा आहे.
चालू धावत आला तो बघ.
धावत आले.
ते आ,
बाळाला नको रशील.
हे होते दादूला
याला नको मस्ती. मग ते सध्या आहे रेसिपी घेऊन ये.
काय करता तिकडं?
बरोबर भात.
आता धरतील. ये, एवढा जोरात नको पळू
पापड पळू नको, पुढं पळू दे.
ए ए इकडे वा.
बाला,
हे सगळं उठू नको पळव.
सावकाश.
दोरी बांधली की नाही?
हं. हे हट. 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 आंबा खाऊन मस्ती येते.
<laughs> संकू संकू सबस्क्राईब ए सबस्क्रायबर म्हणतील शिकवणार एकदम कडक माणूस आहे.
तो त्यांनी चप्पल दे.
चप्पल दे जा. तुझ्या पायातली चप्पल दे सांग.
ए दरी घे जा प्रीतम, ही चप्पल दिसते ना, काटा टुपलं ना, दरी घे, हे घे.
हे काय
हे माझे माझ्या चप्पल आण. का फिरव.
मला फिरू.
येऊ दे एकदा, येऊ दे, येऊ दे.
नको, चल इकडं.
मस्ती नको करशील.
जाऊ दे, जाऊ दे.
चल लोटू चला माझं.
तिथं तिथं फिरव, इथं इथं पुढं तिथं.
पडलं.
ओम बी ओम बैल अर्ध बघ.
काटा इकडं.
ठीक आहे, असू दे. मस्ती नको करशील.
ओम
मला ही.
आता जर काटा हे घालतील चपली आणि नंतर नांगरकीला.
मम्मी एकदा आपण चांगलं निकरू त्याला. मम्मी फिरतोय दोन, आता दोन तीन फेरी मारतोय तो.
बस भल्या ही असा
मस्त चालतोय.
हो चौकस न थांबता चालशील.
हे चालतोय की बालासोबत.
ही बघ नाही बघ,
तरी सर्वांची ओळख आहे.
दादूला जास्त ओळखतो
हा, बाजू तुझं चालतो.
दादा.
हा.
हा
हो धरलेली होती.
चालतो काय?
रोज थोडी थोडी धरायला पाहिजे.
हा हो.
हो हो बाला आहे, बालाच्या लेवलला आहे, त्यासोबतच धरायचं ना तो तुला आराम. पुढं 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 त्यासोबतच त्याला करायचं आहे.
बोला इकडे लाजाय कशाला होते सांगा तुला पण तिकडं. तो नवीन आहे, तू नवीन आहे लाजाय.
हा ना तू ते बैल आले ना उधळती
हे का ना तसाव ये हे तसाव मग आपण तुझा बापू.
बाहेर बाहेरचं कसं नाही.
अहो सुवासारखा तुट तुट तुटतो नुसता.
व्यवस्थित चाल,
बरोबर.
बस थांबशील नको.
हा
हे अरे पाडाले तो बघ.
आंबा कोणी खायचं खाल्ला नाही आज त्या पाडीने दोघांनी
हो ते गायचा पण गायचा पण खाल्ला.
बरोबर आंबा खाल्ली. हम्म हॅलो
लावला जोरात आहे पप्पा.
आता अंदाज लावलेला आहे. आंबा खातोय तीन चार दिवस. हम्म हट हट
असं हिरव्या ताऱ्या बघा कसं होईल.
हट.
बाला ही बाल्या
दादू चालतोय ना? तुमचा पण तो बारका चालतोय.
धरलेले होते.
बांधावर बसून बैल चालताना बघताना.
मस्त वाटतंय,
हा
भारी वाटतंय.
आम पप्पांना थोडासा डाऊट होता बाला बालासोबत चालेल का नाही, पण चालला तो.
आनंदमय वातावरण.
आता बरोबर होतंय, मगाशी मागं पुढे होत होता.
मला डाऊट नव्हता तुला तुम्हाला डाऊट होता.
तो बघ, तो बघ, तो बघ. <laughs> पप्पाच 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 म्हणत होत तो घसर घसरेल त्याच्यावर.
हा हा त्याला नाही धरायची, पण दोघांबरोबर पण पाहिजे ना बा.
हो नाही नाही असू दे,
बाजूला आहे, तुम्ही इकडे वरती या.
जाऊ दे जाऊ दे.
नाही करणार.
नाही काय करणार तो, काय नाही करणार.
का फोडून
आता मम्मीने एक रशी धरले, संकून एक रशी धरली, संकून एक रशी धरली.
हा हा चल हाय हाय चल.
शेणात जा पुढे बघा.
दादूला टच करायचं तर मी टच केला.
ए यार पालताव कशाला गप्प वाचतो तिथे.
मस्त वाटतंय चालताना.
हे तुला
तरी लहान नाही करतोय.
पप्पांनाच बोललो बालासोबत बघू चालतोय का.
आता फोडीला, आता फोडीला फोडीला बेरीला बरं आहे हो.
त्याच्यावर फिरतोय पण चांगला तो, बालासोबत फिरतोय पण मी.
अरे
बाला आणि आमचा लोटू खूप शांत बैल.
हा
हो करील तो,
तुमचं ना यावर्षी यावर्षी तयार झाला ना की करील. चल बाला ही
अरे आता फक्त तराई लावून दे, बघ कसा होईल.
तयार होईल तो. सरा गेला ना चांगला तयार होईल.
पण तो नाकी ना वेळ धरताना आणि धोंड्या सोडवताना
कुठे गेले तेस? ए
त्यांना खाया घालायला काय सुद्धा नाही. काय नाही.
हा बैल आहे ना, हा बैल
मी असता खाली बांधाच्या खाली गेला असता. नाही भारी मस्त करत.
त्याने तो पण त्याने हे केला ना आपली भरपूर वर्ष केला ना शेती, कसं असलं तरी.
बैलाला पुढे जाऊ दे, तू तिथं फिरू नको.
नाही पुढे झालं, वर पुढं ये पुढं ये फिरू नको, ये पुढं अजून पुढं
बघूया आता तीन चार वेळा कसा फिरतोय तो.
बाला ही
हे बा हात.
सोड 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 सोड.
बाहेरच्या तासा घे
हा बघ तिकडे तिकडे भागला जाऊ दे. होय.
ह्याच्यात फिरू
नको.
बाल्यावर घेताना.
हट. हट. हं. थांबलो. आला. काय कुठे? नको जाऊ दे, हे टाकावं इकडे तिकडे.
बाल्या बाल्याला घाट बाला त्याला ह्याच्यावर आहे ना खालचं एक.
पाण्या काय करायचं म्हणून दे.
ए बैल बघायला यायचं काय?
हे करून मोकळा आला.
बैल बघायला मा हात लावला तरी पण नाही बघायचं.
हा पेरलेला आहे.
चल माझ्यासोबत.
नाही.
ए बाल्या
कोणावर ओरडतोय?
नाही म्हणते.
गाय ना
माझ्यासोबत यायला लागेल.
आहे कुठं ती?
हे तुमच्यात धरले होते, आता खटाखट चालतोय.
वरती आहे.
माझ्यासोबत यायला लागेल.
हो.
तो बारका बाडा हा
तिकडं इथं इथं समोर ते बाबा आहेत ना,
बारके असताना संकू धरलं ना त्यांना हे होते.
ते वाढत जात आहे.
हो चालतं, चांगलं चालतं चांगलं.
हो
तरी पण नाही.
फिरतो आला की सुमे संकून रेस.
ए, ए, तुझी शाळा कुठली आहे? हा
ओम
ओम
त्याचा जन्म त्यासाठीच झाला वाटतं नांगरासाठी.
हो
शाळा कुठली आहे?
आपल्याला वाटला नव्हता चालेल म्हणून.
तुझी शाळा कुठली आहे? हो आमल्या शाळेचं नाव काय?
आवडच जात.
प्रॉब्लेम
बाबा बाबाला इकडे येईल बघ, बालाला हे कर.
मम्मीला माहिती आहे काय?
माहित आहे मग.
त्या बैलाला व्यसन होती का?
हो.
आकार दिसतो ना असा.
आता नाही खाली.
आता नाही.
आता नाही झाली, झालं ते.
आता ह्याला घालणार का?
याला नाही, याला मस्ती केल्यावर मस्ती केला तरच.
याला पण नाही. मस्ती केला तर येत नाही तर नाही.
अच्छा.
हाय.
Hi, <laughs> how are you?
थोडासा थोडासा
पोफळी.
आज सोनीचं जरा समाधान झाला. सोडलेली माझी बरी आहे.
पावशालू.
ओम मी तो उभा होतो आणि पैसे असं गेला, मला काय नाही त्याला.
तो बैल आपला हे आहेत, शांत आहेत ते, मारत नाहीत ते.
हात लावलाच नाही मारा.
त्याच्या मारत नाहीत ते.
हात लावला पण नाही.
नाही बघ हात लावून.
आता येईल तेव्हा हात लावेन त्याला.
हा बघ,
नाही.
किती मिनिटं एवढी आला. हा तर हा थांबशील, पुढं नको जाशील. मस्ती नाही. कसऱ्या दिवस तिसरा आज. कसऱ्या आमचा नवीन पाडा आज बाल्याच्या जोडीला धरलेला आहे. आमच्या कसऱ्याची तुम्ही जी नवीन चालायची पद्धत आहे ती बघताय.
तीन दिवस, तीन दोन दिवस आपण लो-
तर खूप लोक म्हटले माझ्या पहिल्या व्हिडिओवर की हा आमचा कसऱ्या तो खूप हाडका दिसतोय. उन्हाळ्यात असं होतं, एका महिन्याभरात पंधरा दिवसात तुम्ही बघा हा कसा दिसेल.
आमन लावले आता.
हिरवा आता हिरवा ग
आणि त्याला आम्ही आंबोन बिंबोन सगळा लावलेला आहे, त्यामुळं काळजी करू नये. पाडा एकदम ओके राहणार आहे, ताकदवान राहणार आहे. आणि नांगरला कसं चालतो बघा.
हिरवा गवत आता तयार होतोय वरती.
हम्म
तो गवत एकदा भेटला की तो तयार होईल.
कसऱ्या
हे म हा हा किती वर्षाचा आहे? अडीच ना ग?
अडीच वर्षाचा मम्मी
होय,
बांधा तिला, बांधा. गेली वाडा.
किती वर्ष सांग त्याला.
गेले गेले.
हा अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचा आहे ना?
अडीच वर्ष झाले, अडीच वर्षाचा आहे. त्याला धरलेली आहे नांगराला. आणि गेल्या वर्षी ट्राय केला होता, हा दादू होता, दाखव दादूला,
दादूला विचारायला दमवलं.
हा, दादून धरला नव्हतं.
दादूला दमवला ना त्यांनी. पण त्यावेळेस पण त्यावेळेस त्याच्यावर जोकाड नुसता ठेवला होता. हा जोकाड नांगर नव्हता लावलेला आणि साईडला बैल पण नव्हता, त्यामुळे त्यांनी दादूला उडी मारून दादूला पळून घेऊन गेला.
दादू धर नांगर बघू. दादू धर नांगर, चल.
धर ना तर मी धरतो.
दादू तू धर, ए जा ना धर.
तो बाल्याला भीतो काय?
रशी धर दादू, ती धर, मी चालवतो.
रशीद धर, मग रशीद धर मग. नाही मग मग नागर तर धर,
अरे नाही येत एवढा का घाबरतोस?
तो राहू दे. कळशीतलं पाणी आणायचं पप्पाच नाही येतं ना.
नांगर धर,
बैलगाडा शर्यतीवाला दादू धर.
कलशी झाला.
नांगर धर ना.
मी नांगर होतो, मी नांगर तू रशी धर.
अरे नांगर धर, धर.
धर लाजतोय दादू,
हम्म काय नाही धर तू, काय नाही करत तो, सगळ्यांना तसंच करतो.
चप्पल घाल कर मी. ए हा
गप. हो
चला
मस्ती नको करशील, ठीक आहे?
हो,
मला शिमटी घेशील, थांब.
एक फटका दे.
बाई, एवढा लांब नाही.
शेमटी देस त्याला.
चालू चालूच राहा, चालूच राहा.
दे इकडं काढ.
मला असं काय करतोय? थोडं तासा घे बाल्या त्याला.
एक नंबर आला आलत बड येतो.
बाला असं नाही
बैलांना पण आळस येतो.
मग
आळस येतो. बाया
चाल आता लास्टचा थोडा वेळ धरायचा आहे आता बस.
डोळ्यात उडेल, डोळ्यात उडेल.
तू ह्याच्या ह्या बाईला पाड्यावर फिरव फक्त. हे एवढे बाळा हो हा पुढे घे, पुढे घे तिकडे.
मी मागं बसतो.
बंद होता.
इकडे लांब उभा राहा.
ह्याच्यावर घेतो, ह्याच्यावर
इथं बस, बस इथं.
बसतो.
शिटा इथे शिटा.
सरळ घे, सरळ पुढे घे.
जाऊ दे, मध्ये बाण घ्या, बाण घ्यायचं
डुब डुब
होय पाणी
तेवढं राहू दे,
हो
फोडूनच होऊ दे.
पुढून होते.
हो अगं बाय ग,
फिरतोय तो पण. हा जागच्या जागेवर फिरतोय.
तर जागच्या जागी फिरतो तो,
तास नाही हे घे, मस्ती नाही, मस्ती नाही.
तास नाही.
नाचे रंगोनी संतांच्या मेळ्यात.
नांगर वडतो पण तो. हा
बोलू नको,
त्याला वडू नको कचऱ्याला बा.
बोलू नको, अगदी बघू शकतो.
हा पहिलाच बैल आहे नाही ज्याने आपल्याला लावलं नाही. हा
हो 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 मला अरे याला
माझ्या पोराचे
आला तो
विसरलास का चालायचा?
माझं लय शहाणा आहे. हा आलसपणा करतो
त्याला डोळ्याला काय झालं इथं?
ते तंबूड आलाय त्याचे.
ए पुढे
मच्छरचा.
आता बायला रेटा बिटा त्याला समजत नाही ना.
हा लोटू रेटतो.
हम्म
हा
जीव लहान आहे ना,
नाही नाही, कचऱ्याला अजून जीव लहान आहे ना त्याचा.
हो हे
बाला सरबरीतपणा कसा करतोय ना बा,
ए लोटू यावर्षी
असा असा घे, हा असा घे, म्हणजे बाला आत इकडे येणार नाही. असा हा असा
लोटू लोटू यावर्षी करेल नांगर की अमे त्याला चांगला आंबवण करून देऊ.
गेअर तरी करील तो आरामात.
लोटू काय, लोटूला सुट्टी आता, रिटायरमेंट.
हम्म लोटूला रिटायरमेंट द्यायची,
लोटो आता विराट कोहली.
आराम देऊ त्याला लोटूला.
पुढे पुढे बास झाली.
ए तुमच्या शाळेचं नाव काय आहे?
हा मला मला म्हणताय
तुमच्या हो
माझ्या प्राथमिक शाळा.
प्राथमिक शाळा कुठली?
पूर्ण नाव काय?
शाळा प्राथमिक कुठली?
नाही चालून थोडासा त्याला दमला, त्यामुळे आम्ही विश्रांती देतो त्याला.
पाणी पिऊन कुठलं पिऊन
पप्पा आता पाणी घे गाईला बांधून पाणी घेऊन येतात.
कुठली गुरा त्या गौरीच्या पाण्याला पण पाणी आहे.
पाऊस येतो काय ग?
नाही नाही पाऊस नाही येत,
आपले कपडे
पाऊस नाही येशील.
नाही ते आला की जाईन लगेच.
नाही येत पाऊस.
दादू का घाबरतोय पाड्याला या?
दादू घाबरू नको,
दादू घाबरतो पाड्याला.
जातो तसं नेतो.
तो काय गेल्या वर्षी नेला तो काय ह्या वर्षी ओढत नेतोय.
कुणाला पाणी हवाय?
दादू टील नको भरू,
पोरांना.
पाणी कुणाला हवाय? ती मग सोड.
नाही काढी आपलं चाललाय म्हणून.
पहिले एकदा पेढं वाटलेलं नाही, आता बाबूच्या नावाचं परत पेढं वाटायचं.
मग काय
फायनल स्पीड वाटलं तर
मस्त चालतोय. आता साईड साईडनी बांध घेत
कसऱ्या नावाचं
त्याच्या
आहेत पप्पा, साईड साईडनी.
हा
किती मुंग्या यायला पायाला.
दोन फेऱ्या ना अजून.
अजून दोन पर्या घ्याव्या.
माझ्या पोराचा बारसा पण नाही कोणी जागवला.
माझा
कोणाचा?
ये
बांधबीन पण मम्मी चांगला घेतोय.
बाला ये ये बाला हात चल बाला हात ये बाला हात हट.
हो मागं, हो मागं, हो मागं, हो मागं.
तास वाया दौडू नको.
परत फेऱ्या मारायला लागतील ना तुम्हाला.
बाला
बघा कसं
ऐ डोळ्यात उडल ना.
लोटू
ए कसं
चल चल. नवीन आहे ना त्याच्यासोबत, बालासोबत, त्यामुळे थोडा गडबडलाय.
आता निघाली बाबा वांगी पाडून.
चालतोय
वांगी घेतली काय का तुझी वांगी?
चालतोय चालतोय.
कसं पाय पाय कसं पुढे
हे पुढे
वांगी रुजली काय?
नांगर लागल ये पुढे
कुसली.
कुसली म्हणतायत,
बाल्या पुढे बाल्या फिरू बाल्या
पाऊस पडला ना जास्त त्यामुळं.
हा ये बाला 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 चल बाला बाला हात बाला हात चल बाला इथं चल बाला इथं बोलो लो बाला बोलो
बरं हा सर म्हणा सर म्हणा.
पुढे पुढे बाहेर नाही बाहेर ना
चल ये चल
पावतोय दमला मी
चल बाला बाला इथं ये पुढं
दमला ग.
असं वाकडा तिकडा का होतोय?
ये ये.
तो काय नवीन आहे का बावला बालिया?
वाकडा तिकडा होतोय.
काय तर साला आलस बळ्या करतो, आलस आलस आहे त्याला साल्याला.
पावतोय बारका जीव ना
लहान जीव आहे ना, खोपावतोय. तास वाढायचा एवढा लहान जीव.
तास वाढायचा आहे, ताकद लागते त्याला.
ते पण होडीला
हा मधला तेवढा वाईट होऊ दे, बस वाढा.
बाळा हात चल हात चल बाळा हात
आज भरपूर काम केली.
हो.
लय आज लय धोंडा फोडला
ऐ ये हात
थोडासा.
वा शेतकऱ्याला या टायमाला तास लय
ये बाला
हा
नांगर की केला
नांगर की काय पुढच्या वर्षी बघ,
ए बाल्या ही बाल्या ही
हात.
असं करतो काय
पुढच्या वर्षी त्याला ढिरकान फुटल.
झोप आली.
हो का काढून येतो काढ्या.
हो. सोनीचा थोबाड झाला सगळा लाल.
हा.
विस्काना विस्काना काढते सोनी.
तिची शिंगाशी वाकडी, ती हिसकाना कशी येतात
चल ही मला ही मला एकच एकच ते
घालतात गुडू गुडू.
मला ही लास्ट आहे, लास्ट. चल, संपला संपला.
दमला तो.
संपलाय हो.
ये ये.
आल्या ही वाला ही.
दादू जरा त्यांनी.
झालं, लास्ट आहे, लास्ट आहे.
शेवट.
एकाच नाही का ही?
थोडासा पुढं, थोडासा
ये,
चल पुढं हो, आज पुढं झाला.
पुढं.
चला.
तीन एक आहे. संपला का?
दमलाय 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 एवढा वाट.
हम्म. बस बस बस.
एक आहे, एक तास, एक तास एक झाला. चला.
भगवान कसा मगाशी थांबला.
हा कोणाचा आहे? तुमचा आहे का त्यांचा आहे? त्यांचा आहे.
झाला झाला, हो झाला झाला.
हो हो बाबो.
<laughs> अजिबात हात लावून नाही येणार.
तो पण म्हणतोय मला पण हात लावा.
नाही, वर नाही, वर नाही.
वर नाही, वर नाही, दोकड बिकड मोडायला थांब.
आधी थांबा. झाला झाला.
थांबा थांब.
मस्ती नाही.
चला.
वैताग आला. थांब रे
आई गं. हा अभि, तुझं वातावरण
थांब.
झाला झोपायचं.
तिकडे लांब उभा
हे रशी सोड.
इकडून जा, इकडून
बा- बाजू उठ, उठ तिथं.
आता सरळ वाड्यात जाईल तो.
शानाले.
दमलाय ना.
<laughs> सरळ वाढ, डायरेक्ट वाढ.
ते पाड जरा नांगराला खाली घातलंस, शिवर कोंडी गुंडारलं. वाढत येणारच नाही पंधरा पंधरा दिवस.
हे तुझी रशी कशाला सोडली ते ते? त्या तुझी रशी सोडली बा- बांधून ते बांध त्याला.
हा
झाला, सावकाश जा.
हा पण वाड्यात जाईल.
सरळ थोडं घे.
बघ, मिरची घे, ह्या बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन या ह्या बॅटऱ्या.
आणते आणते.
कुणी भेटली आणणार आहे?
ना दादा.
पाच गती घेऊन काय तेव्हा घ्यायचं हे बांध.
अख्खा चोंडा फोडला नाही. मग अजून काय पाहिजे? पाडा प्रॉपर शिकलेला आहे तो पण तीन दिवसात अख्खा चोंडा फोडून मोकळा झालाय.
हा, हे हा डबा घे
हो.
या वर्षाची या वर्षाची बेर तरी तो आरामात करून टाकेल, काय टेन्शन नाही.
आणि दादाला घेऊन चल. आम्ही हे फाट्या तिथले आणतो.
जायचं का घरी आता?
हो.
तो गे.
दादा हे.